मोनॉक्साईड वायू प्राशन करून आत्महत्या करण्यात आली आहे. तरुणाच्या आत्महत्येनं वसई ही हादरून गेली आहे. आजाराला कंटाळून आत्महत्या केल्याचा त्याच्या चिठ्ठीत उल्लेख असल्याचं कळत आहे. ही धक्कादायक घटना वसईमध्ये घडली आहे. कार्बन मोनॉक्साईड वायू प्राशन करून आत्महत्या केल्याचा प्रकार वसईत घडलेला आहे. दरम्यान या तरुणाच्या आत्महत्येनं वसई ही हादरून गेली आहे. या आत्महत्येचं कारण म्हणजे आजाराला कंटाळून आत्महत्या केल्याचा चिठ्ठीत उल्लेख आढळतोय. या प्रकरणी अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी मनोज सातवी आहेत. मनोज, अतिशय धक्कादायक अशी घटना ही वसईत घडली आहे, का अधिक माहिती या संदर्भात?
नक्कीच दीपाली, अतिशय धक्कादायक आणि विचित्र असा हा आत्महत्येचा प्रकार वसईत समोर आलेला आहे. कार्बन मोनॉक्साईड वायू हा नेब्युलायझरच्या साहाय्याने आपल्या शरीरात ओढून या तरुणाने आपलं जीवन संपवलं आहे. स्वतःला एखादा दुर्मिळ दुर्धर आजार असल्याचं त्याने त्याच्या सुसाईड नोटमध्ये देखील लिहिलेलं आहे. आणि ही घटना जेव्हा उघडकीस आली, त्याच्या बहिणीला बहीण 2 दिवसापासून संपर्क करत होती, मात्र याच्याशी संपर्क होत नव्हता. श्रेयस अग्रवाल 27 वर्षीय जो आहे हा वसईत ह्या बंगल्यामध्ये गेल्या 1 वर्षापासून भाड्याने राहत होता. मात्र 2 दिवसापासून त्याच्याशी संपर्क होत नसल्यामुळे त्याच्या बहिणीने त्याला पोलिसांमध्ये ऑनलाईन तक्रार दिलेली होती आणि त्यानंतर पोलीस तपासात तो त्या बंगल्यामध्ये असल्याचं आढळलं. त्यानंतर नायगाव पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता तिथे त्याच्या बंगल्याच्या बाहेर सूचना लिहिलेली होती की आतमध्ये कार्बन मोनॉक्साईड वायू हा पसरलेला आहे आणि दुर्घटना घडू शकते. त्यामुळे त्यांनी तात्काळ पोलिसांनी फायर ब्रिगेडच्या अधिकाऱ्यांना बोलवलं आणि अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी जाऊन PPE kit आणि इतर सर्व साहित्य, अत्याधुनिक साहित्य वापरून हा दरवाजा तोडलेला आहे आणि त्यानंतर नेब्युलायझर घेतलेला हा तरुण याची मृतदेह सापडला आणि त्याला बाहेर काढलं. त्यानंतर आता मृतदेह जो आहे तो शवविच्छेदनासाठी दिलेला आहे. मात्र आत्महत्येचा हा जो प्रकार आहे हा अतिशय धक्कादायक प्रकार आहे आणि ह्या आत्महत्येच्या प्रकारामुळे पोलीस आणि अग्निशमन दलाचे जवान देखील चक्रावून गेले होते. अतिशय विचित्र पद्धतीची ही आत्महत्या केली होती. मात्र आत्महत्या करताना त्यांनी नंतर कोणतीही दुर्घटना घडू नये यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी ज्या सूचना लिहिलेल्या होत्या, धोक्याच्या सूचना लिहिल्या, त्यामुळं आणखी काही अनर्थ झाला नाही. दीपाली,
धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.